100पेक्षा जास्त सुक्या आणि रस्सा भाज्यांची लज्जत वाढवणारं आज आपण एक जादुई वाटण, मसाला किंवा भाजीचं प्रेमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. कोणतीही भाजी करायची झाली तर वाटण फक्त तेलामध्ये परतायचं आणि तुम्हाला हवी ती भाजी यामध्ये घालायची, म्हणजे तेल सुद्धा तुम्हाला वाटणामध्ये घालायचं नाही. तुम्हाला हव्या त्या सुक्या रस्सा भाज्या तुम्हाला यापासून तयार करता येणार आहे, म्हणजे एकदम जादुई मसाला आहे. असं वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. स्टोअर कसं करायचं, यापासून कोणकोणत्या रस्सा भाज्या, कडधान्याच्या भाज्या किंवा फळभाज्या तुम्हाला तयार करता येतील, नॉनव्हेजसुद्धा तयार करता येईल, ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. लागणारे सगळे जिन्नस अशी आपण ताटावर काढून घेतले, म्हणजे आयत्या वेळेस चुकायला होणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक भिड्याची किंवा लोखंडी कढई असेल ती गरम करत ठेवायची, कारण यामध्ये जिन्नस चांगली खरपूस भाजली जातात. आता कढई छान गरम झाली की यामध्ये 2 इंच दालचिनीचे तुकडे, 5-6 हिरव्या वेलच्या, एक मसाला वेलची, अर्ध चक्रफूल घेतलंय, 5-6 लवंग, 5-6 काळी मिरी आपण इथे घेतलेलं आहे. घरामध्ये जे कोणते खडे मसाले असतील थोडे थोडे तुम्हाला वापरायचे आहे. तुमच्याकडे अख्खा खडा मसाला नसेल तर पावडर फॉर्ममध्ये वापरू शकता. ते कधी वापरायचे ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. 1 मिनिटभर खडा मसाला परतून झाला की यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा धने घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा बडीशेप आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये खसखस घेतलेली आहे. ही सगळी जिन्नस यामध्ये घालायची, कारण यामुळे भाजीला किंवा वाटणाला चव अगदी छान येते. एखादं जिन्नस नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता ही जिन्नस भाजायला खूप कमी वेळ लागतो, म्हणून खडा मसाला भाजून झाल्यानंतर यावर भाजून घ्यायचा आहे. काही सेकंदच आपण याला वर खाली परतून घेतलंय. हळूहळू तडतडायला लागलं किंवा लालसर झालं की हे आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. खूप जास्त परतायचं नाही, कारण पटकन हे करपतात किंवा रंग याचा बदलू लागतो. छान झालं की एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पसरून पंख्याखाली थंड करायला सोडून देऊया. आता सेम कढईला पुन्हा गरम करून घेतलंय. त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे, मोठा असेल तर फक्त एकच कांदा घ्यायचा आहे. अगदी रफली किंवा बारीक ओबडधोबड तुम्हाला चिरून घ्यायचा आहे. सुरुवातीला गरम तव्यावर किंवा गरम कढईमध्ये कांदा असा परतून घेतला की यातला पाण्याचा अंश कमी होतो, तुमचं वाटण टिकायला मदत होतं. म्हणून सुरुवातीला अगदी मध्यम आचेवर 1-2 मिनिटं थोडा कांदा परतेपर्यंत हलकासा लालसर होईपर्यंत आपण परतून घेतलाय. 1-2-2.5 मिनिटांनंतर बघू शकता छान कोरडा झालेला आहे. मस्त खरपूस सुगंध यायला लागला की फक्त चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर पुन्हा 2-2.5 मिनिटं चांगला परतून घेणार आहोत. कांद्यामध्ये पाण्याचा अंश राहिला की वाटण खराब व्हायला लागतं किंवा त्याला बुरशी लागायला लागते, म्हणून या पद्धतीने नक्की भाजून बघा. तेल घालून परतून साधारणतः 2-2.5 मिनिटं झालेली आहे. असे छान डार्क गोल्डन रंगावर हा कांदा छान परतून झालेला आहे. या स्टेजला यामध्ये एक मध्यम आकाराची सुक्या नारळाची वाटी असते ना, त्यातली अर्धी आपण किसून घेतली. वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात. शक्यतो किसून घ्या, म्हणजे भाजायला कमी वेळ लागतो.